नाही, माझा उद्देश एवढाच होता की आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि अनेक दिवसापासून तरी माझी इच्छा होती की माझं वैयक्तिक कार्यालय इथं आपल्या सगळं सहकार्यानं आपल्या पत्रकारांनी बोलावं आणि माझं ऑफिस माहीत झालं पाहिजे. आणि या ठिकाणी मी मुद्दामच म्हणलं की पत्रकार परिषद नाही काही नाही, पण एक औपचारिक चर्चा आपल्यासोबत करावी की चांगल्या पद्धतीचं यश आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली, रोहितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यात मिळालं आणि त्याचा एक आनंद आमच्या कार्यकर्त्यात एक मोठा उत्साह आहे. आणि आता आम्ही आजपासून या कामाला आम्ही सुरुवात करतोय की अकरा तारखेपासून जिल्ह्याचा दौरा करतोय, ग्रामीण भागात जातोय, शेतकऱ्यांच्या बांधावर थेट जाणार आहे. तसेच वर्धापन दहा वर्धापन दिन दहा तारखेला आहे आणि त्याच्या आधी परत आम्ही कामात गुंतून भेट होणार नाही म्हणून आपल्याशी भेट व्हावी, चर्चा व्हावी आणि हा आमचा जो काही आनंद आहे हा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण सगळे एकत्र भेटावं हा असा आमचा आज खरा उद्देश होता. आणि आता भविष्यामध्ये आम्ही उद्यापासून अकरा तारखेपासून वर्धापन दिन झाला की अकरा तारखेपासून आम्ही विधानसभेच्या तयारीला लागणार आहोत. आम्ही आजपर्यंत आमच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी ग्रामीणमध्ये बूथ बूथ कमिट्या मोठ्या प्रमाणात केल्या, परंतु काही ज्या काही ठिकाणी राहिल्या असतील त्याचा गावगाव जाऊन आढावा घेणं, तसंच शेतकऱ्याला भेटणं, शेतीच्या बांधावर जाणं, शेतकऱ्याच्या त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याच्या संदर्भात आम्ही सत्तावीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंच आहे की आमचं म्हणणंच आहे की देशामध्ये, देशात सोडून पण राज्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. आता अनेक आमच्या जवळच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आत्महत्या केल्या, आमच्या एका कार्यकर्त्याने आत्महत्या केली पिंपळखुट्याला लालसंगीजवळ, तर त्याचं तेच कर्ज झालं होतं. आणि आता शेतकऱ्याची मोठी अडचण अशी आहे की त्यांच्याकडे आता शेती करायला पीक कर्ज, पीक करायला शेतीला पैसा नाही आहे. तो पैसा शेतीला नसल्यामुळे ते बँका त्यांना आता कर्ज द्यायला तयार नाही आहे. तर त्यांना एक तर त्यांचं पहिलं कर्ज आहे ना, आता कर्ज मिळत नाही. शेतकरी शेतकऱ्याला शेती पिकाला म्हणजे बी भरणाला, शेती मशागतीला पैसा नाही आहे, तर तेव्हा त्यांना आता नवीन कर्ज बँकांनी ताबडतोब तात्काळ हे कर्ज दिलं पाहिजे. याच्यासाठी कलेक्टरला आम्ही निवेदन दिलं आणि वीस तारखेपर्यंत अकरा ते वीसपर्यंत हा जिल्हा दौरा करून आम्ही आयुक्तालयासमोर आंदोलन छेडणार आहे की सर तोपर्यंत आम्ही त्यांना पत्र दिलंच आहे, पण कर्जमाफी झाली नाही, शेतकऱ्याला जर ताबडतोब नवीन कर्ज मिळालं नाही तर त्या प्रश्नासाठी विभागीय आयुक्तालयासमोर आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने मोठं आंदोलन छेडणार आहे.
बरेच शेतकरी जे आहेत त्यांना बरेच बँका कर्ज देत नाही, कर्जमध्ये आत्महत्या असे काही शेतकरी तुमच्या काही संपर्कात आहेत?
असे अनेक शेतकरी आमच्या संपर्कात, रोज मला कमीत कमी दहा तरी शेतकऱ्यांचे फोन येत असतात किंवा या बँकेत कर्ज फाईल केली, कर्ज देत नाही, उद्या शेती कशी करायची. अनेक ठिकाणी मग आम्ही असं शेती गहाणखत करून दिलं, गहाणखत करून दिल्यानंतर मॉर्गेज करून घेतल्यावर तीन तीन महिने जर बँका कर्ज देत नसतील तर शेतकरी आत्महत्या करायची म्हणजे काय करतात?
मग आंदोलन करणार
तर त्याच्यासाठी मोठं आंदोलन करणार आहे आणि आम्ही त्याच्यासाठी आव्हान करतोय शेतकऱ्यांना की ज्या शेतकऱ्याला त्रास होत असेल, ज्या शेतकऱ्याला बँक कर्ज देत नसेल किंवा जो शेतकरी आता आत्महत्येचा विचार करत असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, मी जिल्हाध्यक्ष, यांचे कार्याध्यक्ष आहेत आमचे शफीकभाई आहे, आम्हाला त्यांनी संपर्क करावा. त्यांची मदत आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी करू, त्यांना त्यांच्या अडचणी सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्र- निश्चित प्रयत्न करू. कारण आमच्या दहा जूनच्या वर्धापन दिनानिमित्त हेच आम्ही आहे की शेतकऱ्याचे प्रश्न, फक्त आम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन पुढे जायचे आहे.
धन्यवाद.